श्री तिसाई प्रतिष्ठान, तिसाई प्रतिष्ठानच्या माध्यमामधून आज हा या ठिकाणी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शनाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरं तर याचे आयोजक माननीय आमदार श्री गणपतशेठ गायकवाड, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष वैभव शेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून होत असलेला हा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठीचा सलग 18वा कार्यक्रम आहे.
काय बघायची डान्स आहे काय? <laughs> डान्स आहे.
ते गेली 18 वर्ष गणपतशेठ गायकवाड आमदार नव्हते त्या अगोदर पासून चालू असलेला हा कल्याण पूर्वच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये बदल करणारा करिअर गायडन्सचा कार्यक्रम, त्याही अगोदर 3-4 वर्ष आधीपासून सुरू झालेला कार्यक्रम आज त्यांच्या अनुपस्थितीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने साजरा होतोय.
ए युट्यूबला लाईव्ह आहे.
म्हणून तिसाई प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांचं आणि त्यांचं कौतुक करतो.
Nitin Morve, Nitin Morve 1 लाख सबस्क्रायबर आहे.
आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले कल्याण पूर्व भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष संजयजी मोरे, जिल्ह्यातील माझे सहकारी स्वप्नीलजी काटे, सुभाषजी मस्के, राजेंद्रजी वारे, सुभाषजी सरोदे सर, विजयजी उपाध्याय, त्याचबरोबर महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या, सर्वच उपस्थित कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आमचे विष्णू सांगळे सर, प्रणव गायकवाड नाव घेतलं मग, विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे आत्ताच एक 10 मिनिट अगोदर तुमच्यासाठी या ठिकाणी एक चांगलं करिअरचं मार्गदर्शन किंवा या दहावीच्या परीक्षेच्या वेळेला आपण काय काळजी घ्यावी आणि कशा पद्धतीने या परीक्षेला सामोरं जावं अशा पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला झालेलं आहे.
लगेच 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 सर, सर्च कर लगेच. नेट स्लो आहे का रे?
त्याच पद्धतीने भविष्यामध्ये ज्या वेळेला आपण दहावीची परीक्षा देतो, त्यानंतर दहावीच्या परीक्षेचा निकाल लागल्याच्या नंतर आपल्या आयुष्यातला एक महत्वाचा टप्पा पार करून आपण आयुष्याच्या दुसऱ्या टप्प्याकडे जातो. त्यावेळेला आपण विद्यार्थी दशेतून कॉलेजच्या वातावरणामध्ये जातो, त्यावेळेला आपण फ्री बर्ड सारखे असतो.
आणि मग त्या वेळेला आपल्याला आपल्या निश्चित जगण्याचं ध्येय काय असलं पाहिजे, आपलं भविष्य नक्की कशामध्ये असलं पाहिजे याचा विचार करण्याची जी संधी आपल्याला मधल्या काळामध्ये मिळणार आहे, ही परीक्षा झाल्यानंतरचा जो मधला काळ आपल्यासाठी असणार आहे त्या काळामध्ये आपल्या अंगामध्ये असलेलं कौशल्य, अभ्यासामध्ये आपली असलेली रुची आणि त्या माध्यमामधून मग सायन्सकडे जायचं, इंजिनियर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, वकील व्हायचं, खेळाडू व्हायचं की त्याहीपेक्षा वेगळं कोणतं MPSC UPSCच्या माध्यमामधून की व्यावसायिक होऊन देशाची सेवा करायची, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रांची आपल्याला निवड करण्याची संधी ही यानंतर उपलब्ध होणार आहे.
हे बघ, तुम्ही दिसताय ना?
मग विद्यार्थी मित्रांनो, एक निश्चित करा, आपला जगण्याचा जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे काही व्हायचंय आणि भविष्यात जे आयुष्य तुम्हाला जगायचंय त्याचा जर पाया कशामध्ये असेल तर त्याचा पाया या 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षेमध्ये असतो. आणि मग या परीक्षेला सामोरे जात असताना आपल्या आयुष्यातला एक महत्वाचा टप्पा म्हणून या परीक्षेकडे बघा. आणि म्हणून या परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला जे जगण्याचं ध्येय गाठायचंय, आपलं जे गोल आहे ते आपल्याला जर सिद्ध करायचंय किंवा साध्य करायचंय तर त्यासाठी या परीक्षेमध्ये अपेक्षित असलेलं यश मिळवण्याची ही एक संधी तुमच्या समोर आहे. आणि म्हणून ही संधी साधत असताना तेवढ्या प्रमाणामध्ये तुमच्याकडून अभ्यास झाला पाहिजे. त्यासाठी या मधल्या काळामध्ये म्हणजे आतापासून जो काही एक महिनाभराचा काळ आहे त्या काळामध्ये बाकी सगळ्या आमिषांपासून लांब राहून अभ्यासाकडे आपला दृष्टिकोन ठेवा आणि अभ्यासाच्या माध्यमामधून आपल्या आयुष्यातलं ध्येय गाठण्यासाठी जे मार्क्स आहेत ते मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न या माध्यमामधून करावा. आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातलं ध्येय गाठण्यासाठी, त्या मार्गाने जाण्यासाठी, त्या संधी उपलब्ध होण्यासाठी आज माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम हा गेली 18 वर्ष सातत्याने दरवर्षी या ठिकाणी होत असतो. त्याचबरोबर जे किट आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे, या किटमध्ये परीक्षेसाठी आवश्यक ज्या काही गोष्टी त्या तर आहेतच, परंतु तुमच्या जीवनामध्ये भविष्यामध्ये तुम्ही काय व्हावं त्यासाठी काय काय होता येईल, कोणती कोणती क्षेत्र तुमच्यासाठी ओपन आहेत, त्या सगळ्याचं मार्गदर्शक पुस्तिका सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून या सगळ्या संधीचा लाभ घेऊन आपण आपल्या आयुष्याचा, आपल्या भविष्याचा वेध घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा आणि या परीक्षेमध्ये आपल्या सर्वांना उज्ज्वल आणि भरपूर यश मिळावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी एक छोटीशी संधी आपल्या कल्याण पूर्वचे आमदार श्री गणपत गायकवाड यांच्या माध्यमातून पुस्तकाच्या स्वरूपातून आपल्याला मिळणार आहे.
युट्यूब लाईव्ह. पुढे लक्ष द्या, लक्ष द्या पुढे.
त्याचप्रमाणे परीक्षाचा किट सुद्धा ते दरवर्षी आपल्याला देत राहतात. साधारणतः हे पहिल्यांदा आपल्याला 18 वर्ष या गोष्टीला पूर्ण झालेली आहेत. मी मान्यवर मंडळींना विनंती करतो की त्यांनी परीक्षा किट घ्यायचं आहे आणि ते उघडून आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना ते दाखवायचं आहे. एक औपचारिक उद्घाटन झाल्यासारखं होईल. पुस्तकांचा सुद्धा त्यांनी दाखवायचं आहे. तिसाई ग्रामस्थ पंच कमिटी सुनील भाऊ यांनी व्यासपीठावरती यायचं आहे.
लाईव्ह, युट्यूब लाईव्ह. अरे पॅड होते ना आपले ते दादांचा आणि वैभव शेटचे.
जोरदार टाळ्या द्या.
बुक आहे, बुक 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 घ्यायचं ना, बुक घ्या बाहेर.
पॅडचं अगोदर दाखवतायत. परीक्षेचं साहित्य जे आहे ते दाखवलं जात आहे. आणि त्यानंतर जे करिअरचं पुस्तक आहे जे विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे,
पुस्तक पुस्तक घ्या. हे बघ,
सर्वांनी पुस्तक डिस्प्ले करा. मस्के साहेब, पुस्तक पुस्तक
पुस्तक पुस्तक दाखवा.
पुस्तक दाखवा. हा, आणि आता या परीक्षा किटचं वाटप आपल्या सर्वांना केलं जाणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आपण कुपन दिलेले आहेत त्याच विद्यार्थ्यांना या परीक्षेचं किट आपल्याला वितरित केलं जाईल. आपण
कल्याण पूर्वमधील सर्व दहावीचे विद्यार्थी. कितवीला आहे तुम्ही? दहावीला आहे बाबू? तुला दोन देतो, तुला तुला अजून एक देतो किट, एक किट अजून एक देतो, आपले द्यायचे त्यामध्ये.
युट्यूब लाईव्ह हा नाव.
एक मिनिट बसा बसा, 2 मिनिटं थांबा जरा, 2 मिनिटं थांबा. ज्यांचे कुपन आहेत त्यांना द्या, ज्यांचे कुपन आहेत त्यांना द्या कुपन. माने तुम्ही तिकडे वाटायला आलायत ना, कुपन कोण घेईल? हा घेणार. अच्छा, स्टेजवरती फक्त इथे आल्यानंतर ज्यांच्या हातात कुपन आहे त्यांनी या मुलाकडे कुपन द्यायचं आणि स्टेजवरती यायचं आहे. पाठीमागे उठायचं नाही, तुम्हाला उठवायला येणार आहेत. जाग्यावरती बसायचं आहे,
कल्याण ईस्ट मधील सर्व 10वीचे विद्यार्थी आज कुपन वाटप.
जाग्यावरती बसायचं आहे. आमचे कार्यकर्ते येतील आपापल्या जागेवरती आणि तुम्हाला सांगतील. लाईन लावा, या कुपन दिलं, या एक एक द्या नाना.
घाई नको, घाई नको, थांबा थांबा. सगळ्यांना हळूहळू एक एक. कुपन आहे ना सगळ्यांकडे? हा, लाईनीत लाईनीत घ्यायचं.
चला या पोरी या. ए बाळा ये. हा मॅडम या ना, कुठे गेल्या? या ना तुम्ही पुस्तकं वाटा आणि मग खाली जाऊ. या ना, हा घ्या ना, एक एक द्या, प्रत्येकाने एक एक द्या, मग खाली जायला.
हो भाई, म्हणजे ना मस्त मस्त. Social media. बाकी मग काय चाललंय? बाकी
आणि सगळं झाल्याशिवाय जायचं नाही.
नशीब होती कामाजवळ.
मुलांनी उठायचं नाहीये, मुलांनी उठायचं नाहीये.
जरा पटापट घ्या, चला पटकन. ज्यांना किट मिळालेले आहे त्यांनी बाहेर जायचं आहे. ज्यांना
भाऊ पाठीवर आम्ही काढू.
मुलांनी आपापल्या जागेवरती बसायचं आहे. जर उभे राहिलं तर काही मिळणार नाही. जागेवरती बसा, जागेवरती बसा. म्हणजे ज्यांच्याकडे हॉल तिकीट असतील त्यांनीच थांबायचं आहे. ज्यांना कुपन हॉल तिकीट असतील त्यांनीच थांबायचं आहे. ज्यांना कुपन दिलेले आहेत, ज्या दिलेले आहेत, ज्यांना कुपन दिलेले आहे त्यांनीच थांबायचं आहे. ज्यांना कुपन दिलेले आहे त्यांनीच थांबायचं आहे. ज्यांना कुपन मिळालेलं आहे त्यांनीच थांबायचं आहे.
चल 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 चल.